महाज्योतीबद्दल तुम्ही ऐकलंय का? याबाबत अधिक जाणून घ्यायचं आहे? मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. महाज्योती ओबीसी समाजातील विद्यार्थ्यांच्या प्रगतीला नवे पंख देणारी संस्था म्हणजेच महाज्योती. या संस्थेमार्फत ओबीसी समाजातील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक, आर्थिक आणि सामाजिक विकासासाठी विविध संशोधन आणि प्रशिक्षण कार्यक्रम राबवले जातात. नुकतंच देवाभाऊंनी नागपूरमध्ये महाज्योतीच्या नवीन कार्यालय आणि प्रशिक्षण संस्थेचं भूमिपूजन केलंय. ओबीसी समाजासाठी सर्वात महत्त्वाचं ठरलेलं पाऊल म्हणजेच ओबीसी मंत्रालयाची स्थापना.
दोन हजार चौदाला ज्यावेळी मुख्यमंत्री म्हणून मी पहिल्यांदा शपथ घेतली, त्यानंतर पहिलं काम जर मी काही केलं असेल तर राज्यामध्ये ओबीसी मंत्रालय मी स्थापन केलं.
आज महाराष्ट्रभर महाज्योतीची त्रेसष्ट वसतिगृह कार्यरत आहेत. याचं श्रेय देवाभाऊंनाच जात आहे. ओबीसी विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी संघर्ष करावा लागू नये म्हणून देवाभाऊंनी या विद्यार्थ्यांसाठी बिनव्याजी पंधरा लाखांपर्यंतचं कर्ज देण्याची व्यवस्था केली. तसंच पीएच डी आणि स्पर्धा परीक्षांसाठी विशेष प्रशिक्षण केंद्रांची सुरुवात करून देवाभाऊंनी अनेक विद्यार्थ्यांच्या यशाचा मार्ग मोकळा केलाय. महाज्योती देवाभाऊंच्या दूरदृष्टीतून जन्मलेली आणि ओबीसी समाजाच्या प्रगतीचं स्वप्न साकार करणारी एक प्रेरणादायी संकल्पना आहे.